नमस्कार, मी संदीप चव्हाण. आपण पाहताय PCMC news. <clears throat> आज खऱ्या अर्थानं pimpri चिंचवडमधलं प्रशासक राज संपलं आणि जनता राज सुरू झालं असं म्हणता येईल, कारण की 3 वर्ष 10 महिने आणि 5 दिवस सलग या ठिकाणी प्रशासक राजवट होती. अर्थात निवडणुका झाल्या, निकालही लागला आणि पुन्हा एकदा भाजपनं pimpri चिंचवड महापालिकेची सत्ता मिळवली. खरं तर एकतर शहरातला सर्वात मोठा पक्ष आणि अशा पक्षाची धुरा गटनेता म्हणून सांभाळणं हे तसं अत्यंत जिकिरीचं असतं, पण अर्थातच त्यासाठी <clears throat> उत्तम पकड असलेला नेता त्याचीच निवड केली जाते आणि याच अनुषंगानं शेवटी पक्षश्रेष्ठींनी आणि पक्षानं Prashant Shitole यांचं नाव निश्चित केलं आणि त्यांची गटनेतेपदी निवड देखील झाली. त्यामुळे मी पहिल्यांदाच Prashant Shitole साहेबांचं PCMC न्यूजतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. प्रशांतजी, खरं तर एवढ्या मोठ्या पक्षाची गटनेतेपदाची जबाबदारी आणि ती जेव्हा मिळते तेव्हा अर्थातच डोक्यात चक्र सुरू होतात की अरे बाबा, एवढ्या सगळ्यांना मला सांभाळायचं आहे आणि एक म्हणतो ना वर्गाचा हेडमास्तर म्हणतो आपण ज्याला, आणि अशा पद्धतीनं या सगळ्यांच्या सूचना असतील त्या ऐकून घेणं आणि त्या दृष्टिकोनातून शहराचा विकास साधण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकसंध कसं राहता येईल याचा प्रयत्न करणे, या सगळ्याच गोष्टी असतात. तर पहिल्यांदा काय वाटते गटनेतेपदी निवड झाल्यानंतर तुमची पहिली प्रतिक्रिया?
आता मला गटनेता म्हणून जवळपास 4-5 दिवस झाले आमची मान्यता होऊन आणि आज अधिकृत सभागृह नेता म्हणून या ठिकाणी आज मान्यता मिळाली आणि आज विशेषतः या दिवशी तुम्ही आलेला आहात, त्यामुळं PCMC न्यूजचे मनापासून धन्यवाद आहेत की आपण पद जाहीर झाल्याबरोबर असा इंटरव्ह्यू घेणारे पहिलंच चॅनल आहे, त्यामुळे तुमचे धन्यवाद. ॲक्च्युअल मला गेली 25 वर्ष आम्ही लोक सक्रिय राजकारणात आहोत. 25 वर्षामध्ये 15 वर्षाचा कालावधी हा सत्ता काळात गेला आणि गेल्या 8-9 वर्ष तर निवडणुका झाल्याच नाही. तो कालखंड 9 वर्षाचा गेला. त्यामुळे 2017 नंतर ते आजपर्यंत हा लोकप्रतिनिधी हे मध्यंतरी 4 वर्षाच्या काळात नव्हते. त्यामुळं प्रशासकीय राजवट आज खऱ्या अर्थानं संपुष्टात आलेली आहे आणि गेल्या 3-4 वर्षात हे सगळं बघत असताना या शहरात अनेक गोष्टी चांगल्या वाईट होत असताना पाहिलेल्या आहेत आणि एका जगातील मोठ्या पक्षाचा पक्षनेता, गटनेता किंवा सत्तारूढ पक्षनेता होण्यासाठी माझ्या नशिबाने म्हणा किंवा माझ्यात असलेले जे काही अनुभवाचे गुण आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी कदाचित हेरले असावेत आणि ती जबाबदारी मला दिलेली असावी.
नक्कीच.
आणि निश्चितच मी सुद्धा या शहरामध्ये पक्षाचा गटनेता आणि पक्षाची जबाबदारी आणि धुरा सांभाळणारा एक सभागृह नेता जरी म्हणून मला जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडायचं असलं तरी या सभागृहामध्ये सर्वांना बरोबर घेऊन आणि भारतीय जनता पक्षाच्या अंत्योदय या उक्तीप्रमाणे शेवटच्या घटकापर्यंत सर्व फायदे, सर्व लाभ आणि सर्व आनंदाच्या गोष्टी देता आल्या पाहिजेत, अशा प्रकारचा प्रामाणिक प्रयत्न सर्वांना बरोबर घेऊन करेल. भारतीय जनता पक्षाची सर्व ध्येय धोरणं इतर पक्षाच्या लोकांनासुद्धा सामावून घेऊन त्यांच्या विचारांनासुद्धा कुठेही फाटा न देता त्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. आणि या शहरामध्ये गेली 4-5 वर्ष प्रशासकीय राजवट होती, त्या राजवटीमध्ये अनेक जे चुकीच्या पद्धतीची कामं आम्हाला झालेली दिसतात ती पूर्णपणे पुसण्याचा आणि त्याच्यावर पांघरून न घालता या शहराला पुन्हा एकदा चांगला लौकिक, पुन्हा एकदा म्हणण्यापेक्षा आपलं शहर लौकिकाचंच आहे, परंतु त्याच्यामध्ये लौकिकात भर कशी टाकता येईल आणि जगाच्या पातळीवर, जगाच्या नकाशावर, देशाच्या पातळीवर, देशाच्या नकाशावर आपलं शहर जास्तीत जास्त उठून कसा दिसेल यासाठी या शहरातील आमदार, खासदार, या शहरातील सर्व पक्षाचे प्रतिनिधी, या शहराचे प्रत्येकाला ज्याला कुणाला आमच्याकडनं काही सुखसुविधा या शहरामध्ये घ्याव्याशा वाटतात, द्याव्याशा वाटतात, सूचना द्याव्याशा वाटतात, त्या सर्वांचा विचार करून या शहराला संपन्न करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
पण त्यात भर नक्कीच एक गटनेता, सभागृह नेता, पण याच्या आधी देखील तुम्ही म्हणजे आत्ता जर पाहिलं तर आपण 4 टर्म नगरसेवक, स्टँडिंग कमिटी आणि विविध पदं देखील आपण भूषवले आहेत. शिवाय pimpri चिंचवडचा सांगवी हा जो भाग आहे त्या ठिकाणी तुम्ही प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे. पण आता एक आपण ज्याला म्हणतो ना, संपूर्ण शहर खरं म्हणजे आता आपल्याला त्याकडे लक्ष द्यायचं आहे आपल्या या पक्षाच्या माध्यमातून. अर्थातच पक्षाच्या कानाकोपऱ्यातील म्हणजे प्रभागातल्या कानाकोपऱ्यातील समस्या तुमच्या कानावर येणार आणि मग त्या पद्धतीनं त्या सभागृहात मांडल्या जाणार, त्या सोडवण्याचा निश्चितच प्रयत्न आपण सगळेजण सत्तारूढ म्हणून करण्याचा प्रयत्न देखील करणार. अशा वेळी काय आव्हानं वाटत आहेत की pimpri चिंचवड शहरामध्ये आता काही आव्हानं आहेत, ती आव्हानं आपल्याला पेलायला पण हवी आहेत आणि निश्चितच त्याच्यावर मात पण करायला हवी आहे.
आता खरं तर प्रशासकीय राजवटीच्या काळात खरं तर काही योजना पूर्ण करणं हे अधिकाऱ्यांचं कामच होतं, परंतु त्या अधिकाऱ्यांनी कधी कधी वाटतं झालं नाही, डेअरिंग केली नाही, काही कधी कधी असंही आत्ता दिसतं या महापालिकेत प्रवेश केल्यानंतर की त्या अधिकाऱ्यांनी मुद्दामसुद्धा केलं नाही.
आत्ता इव्हन महापौर साहेबांचा इंटरव्ह्यू जेव्हा केला ते असं म्हणाले की स्वतः आयुक्तांनी असं सांगितलं की पाणी पुरवठ्याच्या संदर्भात जे ठेकेदार आहेत त्यांनी त्या ठिकाणी दिरंगाई केली म्हणून पाणी पुरवठा होऊ शकला नाही दररोज, तर पहिल्यांदा आम्ही ठेकेदार बदलू, कारवाई करू आणि कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर पाणी पुरवठा कसा शहरावर होईल असा प्रयत्न करू. तुमचं काय मत आहे?
निश्चित ते म्हणतात ते काही चुकीचं नाही, परंतु याच्यामध्ये केवळ ठेकेदार चुकतो अशातलाच भाग नाही. म्हणजे तो चुकला असेल तर त्याला दंड किंवा त्याची काही कारवाई असेल ते होईल, परंतु त्याच्यावर नियंत्रण करणारा कोण असतो? अधिकारी असतो.
बरोबर.
बरं, ती जी योजना आहे भामा आसखेडची, या शहराला, संपूर्ण शहराला 100% पाणी पुरवठा पूर्ण चांगल्या पद्धतीने करता येईल अशा पद्धतीची योजना आहे. मग लक्ष देणं काम कोणाचं होतं? बरं ठीक आहे, आम्ही जेव्हा या ठिकाणी लोकसेवक म्हणून असतो तेव्हा आमचं पण काम आहे, परंतु 4 वर्ष इथं कोणी जबाबदार लोकसेवक नव्हता, नगरसेवक नव्हता, प्रतिनिधी नव्हता. मग या अधिकाऱ्यांची प्रशासकीय राजवटीमध्ये त्यांचीच जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांनी ती जबाबदारी झटकता कामा नये. मग 24/7 विशेषतः पर्टिक्युलरली पाणी पुरवठ्याच्या बाबतीत साहेब 5 वर्षापूर्वी आम्ही पाणी पुरवठा हा विषय शहरामध्ये इतका गवगवा किंवा इतकी अडचणी नव्हत्या, आत्ताच का तयार झाल्या? आत्ता कारण की या लोकांनी आवश्यकता असताना पाणी साठा, शहराचा पाणीसाठा शासनाने मंजूर केला आहे की एवढं पाणी उचला, तेवढं उचला, जे काय असेल ते. आज आपल्याला 720 MLD पाण्याची गरज आहे, परंतु आपण 24/7 पाण्याचा विचार करताना आपल्याला ते पाणी कमी कसं लागेल यासाठी विचार केला आहे. तशा प्रकारची योजना नुसती कागदावर ठेवली यांनी, त्यामुळं आज पाण्याची ओरड आणि बोंबाबोंब सगळीकडे चालू आहे.
बरोबर बरोबर
याला 100% अधिकारी जबाबदार आहेत असं माझं मत आहे.
नक्कीच.
कारण की या पॉलिसी करणं आमचं काम आहे, एक्झिक्यूट करणं, इम्प्लिमेंट करणं, हा हे ते राबवणं आणि ते डिलिव्हर करणं हे प्रशासकीय कामकाजाचा एक कर्तव्य आणि त्याचा भागच आहे.
बरोबर बरोबर. ते राबवणं.
त्यामुळं आता जे चुकलेत त्या चुकीबद्दल आमच्या नागरिकांनी का भोगावं असा आमचा पहिला प्रश्न आमचा आम्हालाच आहे. परंतु जे झालंय ते त्यातून कशी सुधारणा करता येईल हे करण्याकडे आमचा कल राहील. शहरातील मूलभूत समस्या म्हणजे तो कमीपणा असतो शहराचा कुठल्याही किंवा त्या प्रशासनाचा. आज आम्ही सत्तेत बसलेलो आहोत की आपल्या शहराला वर्षानुवर्ष पाणी समस्या भेडसावती आहे, वर्षानुवर्ष ड्रेनेज समस्या आहे, वर्षानुवर्ष तुम्हाला विद्युत प्रॉब्लेम आहे, लाईटचे प्रॉब्लेम आहे, तुम्हाला रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत.
म्हणजे आम्ही मूलभूत समस्यांमध्येच अडकून पडलो.
मग आम्ही जर एका बाजूला, मी तुम्हाला आता काही क्षणांपूर्वी मीच म्हटलं, जागतिक पातळीवर माझं शहर मला चमकवायचंय, कसं चमकू शकेल?
बरोबर
तुम्हाला वेळच मिळत नाही जगाच्या पातळीवर जायला.
बरोबर.
नुसते 4 उद्योग चांगले आले म्हणजे तुम्ही जगावर जाणार नाही. तुम्हाला इथं लोकांना या शहरात यायला अभिमान वाटला पाहिजे, आनंद वाटला पाहिजे. भारतातल्या कुठल्याही माणसाला या शहरात येऊशी वाटलं पाहिजे. अशा काहीतरी इथं योजना लागतील, स्कीम लागतील, तुमचं डेस्टिनेशन लागेल. तुमचं शहर म्हणजे काय असं, हां चला फक्त रस्ते खूप छान आहे म्हणून तुमचं जग बघायला येणार नाही.
बरोबर.
या शहरामध्ये वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी लागतील. लहान मुलं असतील, महिला असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, हे या वयोगटाच्या नुसार परत सेक्शननुसार तुम्हाला इंजिनियरला वाटलं पाहिजे आपल्या या शहरात ही गोष्ट चांगली पाहिजे. शिक्षणाच्या बाबतीत शिक्षण घेताना त्या ॲज अ पालक म्हणून मला वाटलं पाहिजे माझ्या मुलासाठी ही चांगली गोष्ट आहे. महिला म्हणून मला एक सुरक्षिततेची भावना पाहिजे. महिला म्हणून मला उद्योगधंदा पाहिजे, त्या पद्धतीचे उद्योग. आपण उद्योगनगरी म्हणायची आणि शहरामध्ये घरटी उद्योग तुम्हाला देता आला पाहिजे. म्हणजे अशा असंख्य कल्पना आहेत की त्या तुम्हाला डिलिव्हर करता येऊ शकतात. मग आता त्या सगळ्या करण्याच्या मागे आम्ही सर्व पदाधिकारी, आम्ही या शहरातले महेशदादा लांडगे असतील, शंकरभाऊ जगताप असतील, उमाताई खापरे असतील, अमितजी गोरखे असतील, यांच्याबरोबर अनेक लोक भारतीय जनता पक्षाचे असू द्यात, या शहरावर स्वर्गीय अजितदादा पवारांचा पण पगडा आहे होता.
अमितजी गोरखे असतील. आता मी तुम्हाला तोच तोच प्रश्न करणार होतो. आत्ता सभेतच तुम्ही अगदी एक ठरावच मांडला आणि तो एकमतानं मंजूरही झाला की दिवंगत अजितदादांचं तैलचित्र या ठिकाणी आपल्या सभागृहात असलं पाहिजे. आणि मला ते खूपच अगदी म्हणतो ना आपण एक भान राखणारे सभागृह नेते पहिल्यांदा या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाले की खरंच पहिल्यांदा ज्या अजितदादांनी या pimpri चिंचवडच्या विकासामध्ये सर्वात मोठं योगदान दिलं त्यांचं पहिल्यांदा तैलचित्र लागणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो तुम्ही मुद्दा मांडलात. काय सांगताल त्याबद्दल?
आता वास्तविक पाहता खरं तर आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तुम्ही इतिहास पहा, एक स्वर्गीय झालेल्या लोकांची तैलचित्र तिथं आहेत आणि दादांना स्वर्गीय म्हणणं सुद्धा माझ्यासारख्याच्या जीवावर येते. मी 25 वर्ष त्यांच्याबरोबर काम केले. या शहराची जडणघडण होताना त्यांच्याबरोबर मी नुसतं साक्षीदार नाही हो, मी घटक आहे. त्यांच्या सिस्टममधला, त्यांच्या प्रोसेसमधला मी घटक होतो. परंतु त्यांचं तैलचित्र लावणं खरं मनाला म्हणजे हेलावणारं आहे ते, कारण की त्यांना ते आता दिसणार नाहीत, भेटणार नाहीत, त्यांचा आवाज ऐकू येणार नाहीत, ही मनाला चटका लावून देणारी गोष्ट आहे.
आणि त्यांना असं सभागृहात आपण तैलचित्रात पाहणं
आणि तैलचित्र म्हणजे तुम्हाला एक ती स्मृती आहे. दादांच्या स्मृती चित्रात फोटो ठेवणं हे तसं तर आम्हाला वेदनादायी आहे.
अर्थात त्या सगळ्यांच्याच मनामनात आहेतच, प्रश्नच नाही.
आणि या शहराची ओळख ज्या जगाच्या, देशाच्या, राज्याच्या पटलावर झाली ना, ती दादांनी केलेली हे कोणीही नाकारू शकत नाही.
अगदी बरोबर. फक्त आता थोडासा काउंटर एक प्रश्न विचारतो, असं म्हणू नका की तू हा प्रश्न का विचारला, पण मला आता असा विचारावा असं वाटतो की मग इतकं अजितदादांचं योगदान आहे, तुमच्या मनात हृदयात अजितदादा आहेत, आज तैलचित्र बघताना सुद्धा म्हणजे डोईजड होते किंवा कसं काय बघायचं आपण, अशाच अजितदादांची साथ या निवडणुकीच्या आधी का सोडावी लागली?
काय असतं, मी माझ्यासुद्धा, मी राजकीय, मी अगोदर सांगितलं, मी राजकीय काहीतरी महत्त्वाकांक्षा किंवा काहीतरी करू शकणाऱ्यांपैकी आणि स्वतःमध्ये फार चांगला आत्मविश्वास असणाऱ्यांपैकी आहे. मला सारखं गेली 9 वर्ष मी कोणत्याही सत्तेत नव्हतो. मी मागच्या निवडणुकीला पराभूत झालो.
पराभूत असताना विरोधी पक्षात माझी 9 वर्ष चांगली आणि उत्तम भूमिका पार पाडली. राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्या पक्षाचा असताना राष्ट्रवादी पक्ष हा माझा पक्ष आहे अशा पद्धतीची भूमिका मी प्रामाणिकपणानं मनानं पार पाडली. दरम्यानच्या काळामध्ये सत्ताधारी पक्षात नसताना आपल्याला काय अडचणी येतात ते मला अनुभवायला मिळालं. त्याच्या अगोदर 15 वर्ष पक्षात, सत्ताधारी पक्षात होतो, विरोधी पक्षात गेलो. परंतु पुन्हा एकदा ती चिन्ह जेव्हा शहर पातळीवर दिसली की भाजपा येणार आहे, तो एक विचार. दुसरी गोष्ट, स्थानिक पातळीवर माझ्या सांगवी परिसरामध्ये काही अडचणी अशा होत्या की मी माझ्या भाजप प्रवेशामुळं त्या अडचणींना पूर्णविराम मिळणार होता. सर्वसामान्य नागरिकांमध्ये आमच्या स्थानिक, आमच्या ढोरे शितोळे परिवाराच्या अडचणी मिटून आम्हाला वादावादी आणि अतिशय काय म्हणतात त्याला की संवेदनशील वातावरण होतं दरवेळी, अनेक दिवस सारखंच ते न राहता एक फ्रेंडशिप तयार होईल म्हणून पक्षबदलाचा निर्णय तो योग्य वाटला. आणि या माझ्या पक्षबदलासाठी खरं तर ती माझी स्थानिक परिस्थिती किंवा जेणेकरून आपल्याला सगळ्याच गोष्टीला राजकारण म्हणून बघायचं नसतं की आम्हाला शेवटी रोज तिथं जगायचे, रोज शेवटी चांगला व्यक्ती म्हणून आपण समाजात वावरतो, त्या अडचणी संपतील त्या योगानं ती संधी पण होती आणि राजकीय परिस्थिती सुद्धा तशीच तयार झाली.
म्हणजे थोडक्यात पक्षबदलासाठी स्थानिक आणि राजकीय परिस्थिती यामुळेच त्या गोष्टी,
दोन्ही कारणीभूत झाला. म्हणजे त्यामध्ये अजितदादांच्या विचारांचा काहीही संबंध नाही. अजितदादांना माझं मन, माझा परिवार आम्ही कधी विसरू शकत नाही, कधी त्यांना सोडू शकतोय अशी भावनासुद्धा आमच्या मनात नाही. दुर्दैवानं ते गेल्यानंतर म्हणजे आम्हाला आमचं आम्हालाच माहिती की काय आत्तासुद्धा या क्षणाला सुद्धा तुम्ही राष्ट्रवादीच्या कुठल्याही पक्षातल्या आजसुद्धा कुठल्याही माणसाला विचारा की ते भेटल्यानंतर आजची आमची परिस्थिती दादांचा विषय निघाल्यावर काय असते. मी आत्तासुद्धा ते दादांचे व्हिडिओ बघू शकत नाही आम्ही. काय काय होतं माहिती आहे का, त्या स्मृती ह्या 100% अश्रूंशिवाय काहीच देत नाहीत.
बरोबर, त्या मनपटलावर कायमच राहणार.
परंतु मी मगाशी सभागृहात सुद्धा म्हटलं, दादांचा आचार विचार संस्कार मी पाहिलेला आहे जवळून. मी दादांना हात पकडून हट्टाने सांगणाऱ्यांपैकी मी एक होतो. परंतु राजकीय परिस्थिती जरी नाही राहिली तरी त्यांना या शहराबाबतीत किती आस्था प्रेम होतं हे पण मी जवळून पाहिले. त्यामुळं या शहराला एक वेगळी उंची द्यायचा त्यांचा प्रयत्न होता. दुर्दैवानं ते नाही राहिले, तो तिथं कुठंतरी पॉज झाला, थांबला असं म्हणता येईल. परंतु काही प्रमाणात तो यशस्वी करायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा सुद्धा आहे. कारण की दादा हे काही शहराचे नेते नाहीत.
बरोबर.
दादा ही एक विचार आहे, तो विचार आज राज्य पातळीवरच आहे.
नक्की. म्हणजे थोडक्यात असं दादांच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर प्रवास संपलाय पण प्रभाव राहिलाय आणि त्या प्रभावानं प्रभावित झालेले तुम्ही सगळे नेते आहात.
हा, मी एकटाच नाही, या देशाचे पंतप्रधान असतील, आपल्या देशाचे मोदीजी असतील, दादांना जवळून पाहिलेले अमितजी शहा असतील, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, साहेब हे मी मोठे नेत्यांची नावं घेतोय. साहेब, अनेक लोक अशी आहेत की त्यांचा परिणाम, प्रभाव हा 100% दादांचा त्यांच्या, आणि ते दादा गेल्यानंतर जाणवतंय की महाराष्ट्राची उणीव काय झाली आणि महाराष्ट्रात ही पोकळी. आपण नुसतं भाषणात म्हणणं वेगळं हो, आता ते तर प्रत्येकाच्या म्हणजे एखाद्या खेड्यातल्या झोपडीतल्या बाईला जरी विचारलं ना की ते अजितदादा गेलेत तुला काय वाटतं, ती ढसाढसा रडते हो. तिचं काय देणं घेणं आहे का बिचारीचं, काही देणं घेणं नाही, परंतु ती एक आस्था असते, एक अपेक्षा असते, हा माणूस माझ्यासाठी काहीतरी करणार आहे. ती गरीब असो श्रीमंत, गरीबाला वाटायचं माझी रोजीरोटी बघेल, श्रीमंत माणसाला वाटायचं की माझा उद्योगसुद्धा हा कुठे ना कुठेतरी सांभाळेल आणि त्याला स्थिर स्थावर करेल.
बरोबर बरोबर.
असं काही नाही की श्रीमंतांचं आहे गरीबाचं, सर्वसमावेशक असे दादा होते.
सर्वसमावेशक दादा.
त्यामुळं त्यांच्या बाबतीत हे बोलायला लागणं खरं तर आमच्यासारख्यांना फार वेदनादायी आहे.
नक्कीच.
त्यामुळं मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही जसं म्हणले प्रभाव 100% आहे, राहील, आणि त्यांच्याप्रती त्यांच्या स्मृती ठेवण्याकरिता या शहराने जे जे पाहिजे ते ते करण्याचा आम्ही लोक एक ॲज अ सत्ताधारी म्हणून प्रयत्न करू आणि त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक नेत्याची साथ ही आम्हाला त्यासाठी आहे, यात पण काही शंका नाही.
अगदी नक्की. अगदी एक शेवटचाच प्रश्न. खरं तर आपल्यासारखा अभ्यासू नेता एका विशिष्ट पक्षातला आणि तितक्याच ताकदीनं आपल्यात जेव्हा येतो, आपल्या पक्षात प्रवेश करतो, तेव्हा निश्चितच भाजपसारख्या पक्षाला ते पथ्यावर पडतं. आणि मग अशा नेत्याला जो अगदी काही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे आलाय, निवडून तर आलेच, पण अशा नेत्याला पुन्हा एकदा 84 मधून 84चा मुख्य करणं हे जे भाजपनं करून दाखवलेलं आहे, तर याचाच अर्थ भाजपच्या सगळ्या नेत्यांना हा देखील विश्वास आहे की yes, this is a right person जो आपल्या सगळ्यांना सांभाळू शकतो. मग त्या पक्षातून आलेल्या व्यक्तीची विचारधारा आणि माझ्या पक्षाची विचारधारा, हा विचार पक्षश्रेष्ठींनी पण भाजपच्या केला नाही. हे वैशिष्ट्य आहे माझ्या मते. दादांचा प्रभाव जो तुमच्यावर आहे आणि त्यातून तुम्ही केलेलं काम कदाचित पक्षश्रेष्ठींनी तो देखील विचार केला असावा, म्हणून आज तुम्ही गटनेता आणि सत्तारूढ नेता आहात असं मला वाटतं. कारण आज भाजपला एवढ्या सगळ्यांची मोठ बांधून सांभाळणारा नेता हवा होता, त्यामुळं ते काल परवा पक्षात प्रवेश केला हे महत्त्वाचं नाहीये, त्याच्याकडे काय आहे कपॅबिलिटी, ती कपॅबिलिटी बघण्याचं खरं म्हणजे पक्षश्रेष्ठींनी ठरवलं असावं आणि तीच तुम्हाला मिळालेली ही अतिशय उत्तम गिफ्ट आहे. मला खात्री आहे तुम्ही या माध्यमातून निश्चितपणे या pimpri चिंचवडच्या सर्वांगीण विकासासाठी या पदाचा उत्तम वापर कराल, याची गरिमा राखाल. आणि म्हणजे अगदी शेवटचं जर म्हणायचं म्हटलं, भले तुम्ही पक्ष बदलला असेल पण तुमच्यावर दादांची विचारांची पकड कायम आहे. दादांचा एकच विचार होता, या शहराचा सर्वांगीण विकास, आणि तोच विकास तुमच्याही मनात आहे. मला खात्री आहे प्रशांत महासागरासारखं उफाळून याल विकासासाठी आणि विकासाची भरती या शहरात येवो एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. पाहत रहा PCMC news channel, pimpri चिंचवडकरांचं.